अरे इथं कोण आणले भांडे? तिकडेच घासा लागत होते ना, इथं थोडी भांडे घासत जागा आहे ताई हे. आ, जाऊ द्या ना मोहिनी बाई, काय होते तिकडे भल्ल बाई ओलं ओलं हाय ती निरा अति कसं चकचक हाय आणि गोटे आहेत ना टाकलेले, याच्यात पाणी मुरते ना, काही तुमचं घर ओलं नाही होत. वर तर पायऱ्या आहेत ना, खाली वर झाडायला पाणी जाते अथल्या अति मस्त हाय, अति वटाई हाय बसेले आणि साजरे हे झाडही आहेत. अति घासतो ना एका परी खरकट नाही टाकत होती, खरकट तिकडे नेऊन टाकीन एका परी. सांग बाई. अ, नाही ना माय सासू कल्ला करीन ना माय, हे भांडे घासत जागा नाही ना, आम्ही कधी भांडे नाही घासत ना ते संध्याकाळचं बसतो होती आम्ही आणि तुम्ही ती भांडे घासाल तर ते काय किती म्हटलं तरी खरकट राहतेच ना. आवा मा एक दाना नाही पडू देत खरकट्याचा ना, एक शीत नाही पडू देत भाताचा. माले काम तुम्हाला माहीतच नाही, इतके चकचक काम आहेत म्हटलं माले. मग भांडे घासून जातो तर वैखून नाही येत, ते भांडे घासलं का जेवण केलं, मग इतकं काम चकचक आहे, निप्पक काम आहे मला. आणि अजून भांडे आहेत का काही? तसे बी लय भांडे काढता बाई तुमच्या घरी. काय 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 माय बाई बाय बाय, दिवसातून चार खेप जेवता का हो? एवढे तर भांडेच निघतात माय बाई. चार खेप नाही जेवत व माय म्हणू बाई, दोनच खेप जेवतो. पण आता लेकरं बाकरं आहेत, हा येणारा जाणारा आमच्या घरी चालूच राहते, नाश्ता पाणी चहा, तर त्याच्याच्यानं भांडे निघतातच. मग पहिलेच बोला होते ना माय, म्हणून तर तुम्हाला आठशे रुपये केला ना महिना. ज्योतीच्या घरी सहाशेतच घासता तुम्ही, मला का माहित नाही काय? भल्ल्या बाया राहतात या ज्योतीबाईले म्हटलं ना सांगू नका म्हणून सांगितले लागे. अहो माय बाई, ज्योतीबाईच्या घरी सहाशेत घासतो तर लय दिसाची हा ना त्याच्या घरी मी, म्हणून लय दिसाचं आहे ना म्हणून आता होत नाही मालाच्यानं, मी नाहीच तर म्हणू तुम्हाला. हा पण ते तुम्ही आता आग्रह केला म्हणून आली मी. कसं माझ्यानं होत नाही आता, संध्याकाळी मला झुंबायला जावं लागते आणि माझ्या घरचं काम, मग माझे मिस्टर घरी आले की मग नाही म्हणतात ना ते. माय बाई, काय करतात तुमचे मिस्टर? मिस्त्रीच्या हाताखाली असतात ना. हो, आता बांधकाम चालू घेतलं ना मिस्त्रीनं, त्याच्या हाताखाली असतात. हं. म, लय मजूर कमावतात मागरचा बा. हो, मापेक्षा दुपटीनं. मग मेन माणूस आहे मिस्त्रीच्या हाताखाली. का अति कोण वा? अति कोण मांडला हा पसारा? आली बाई हे बुडी, हे बुडी भल्ली बाई वचवांगी आहे. हे मोहिनी बाईले तर कशी सांगत होती मी, अति कसं पद्धतशीर आहे मस्त बसायले, तिकडे देतात एका इकडे भांडे घासायले ठेवून देरा मले. हम्म, हे बुडी तर भल्लीच आहे माय बाई, वच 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 वचच करत राहते, घासणं सुरू करतो ती. आता काय म्हणणार आहे, आता का उठतो का मी, अतिच घासतो भांडे. का बा अति कोण घासून राहिले त्या बाई भांडे? अ बाई, हे भांडे घासायची जागा नाहीये. मोहिनी तो अति दिले का भांडे घासायले? हा खरंच भांडे घासायची जागा आहे का मोहिनी? हा अहो नाही मम्मी, ते त्या ताई म्हणत की पाणी नाही सांडवू देत म्हणत, ती खरकटी नाही सांडवू देत म्हणत, खरकट पाणी आणि ते सगळं नेऊन टाकतो म्हणत तिकडे. तर आणि तर गोटेच आहेत टाकले, झाडायला पाणी जाते ना मम्मी, आपसुकच झाडायला पाणी जाते है ना, आणि त्या ग- गंदगी नाही करत ना, हा केलं तर स्वच्छता करून जातो म्हणत. घासू द्या ना, इथे बसायला ओटा आहे, झाडं गिडं आहे तो मस्त वाटते म्हणत, म्हणून बसल्या त्या इथं घासायले.
माय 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 मोहिनी काही खरं नाही तुला बाई बाई करून. ही बाई आता घरातच घासते काही दिसाना भांडे. ओ my बाई, ओ बाई, अ मनू बाई, हे भांडे कसे जागा नाहीये. अति संध्याकाळी माय पोरं सगळे जण बसतात, चहा पितात, खुर्च्या टाकून बसतात, अति वट्यावर बसतात. आणि हे अति का तुम्ही काय का भांडे घासून का खरकट टाकून ठेवता का? उचला हे भांडे तिकडे भांडे घासायचं अलग करेल आहे ना, त्या वॉशअप मध्ये भांडे घासा. तर ती धुणं धुवायचं आहे, तर ती नळ आहे स्पेशल, तपात लागे अति पाणी घेऊन आल्या, अति ते भांडे आणले. हे का भांडे घासायची जागा दिसते का? काही बी करणं बाई निरा. हा तत्ती देतो तुम्हाला, लय स्टूल लागत असेल तर स्टूल आहे मा घरी, स्टूल देतो त्याच्यावर बसान घासा. हे कायचं काही नका करू बाय बाई. हा मग माय काय झालं, मी धुवून देईन ना सगळं, खरकट नाही पडू देत ना. एक भाताचं शीत जरी मला दाखवलं तुम्ही अति, हा तर या महिन्याचा पगार देऊ नका मला. हा मनू म्हणतात मला, मनू. अ माय बाई चकचक धंदा असा करतो की भांड घासल्या जागेवर वैखू येणार नाही कोणाला कधी भांडे घासले का म्हणून. इतकं तर निप्पक जागा करून जातो मी. आता का झिंजते का माय तुमची जागा? ती बसली मी तर संध्याकाळी बसतात ना तुमच्या घरचे लोक ती चहा प्यायले. आता चालली ना मी भांडे घासून, आता का दिवसभर बसणार हाव का मी ठाणं मांडून? काय आहे बाई तुमची गोष्ट? हा अ बाई भांडे घासेल जागा किती म्हटलं तरी हे एवढे मा पोराईनं ते गोटे टाकले, हे काय गोटे काही नदीतले नाहीत, हे मा पोराईनं स्पेशल आणलेला आहेत म्हणलं. ते ते गवत लावलं माय बाई एवढं महागाचं, हे केलं तर मध्ये भांडे घासतात. आमच्या मोहिनीला तर जरशी की डोकसं नाही. तुले तर खरं ना मोहिनी खाची बी अक्कल नाही. कोणाला काय सांगा, कोणाला कुठी जागा जागा द्याव का काही का काही.
हाव काय सांडू नको. तिथे आणि आता मी काढत नाही बाई, माझ्या जीवावर आलो. पण आई आली की म्हणीनच मले की ते शेंगायचे दाणे काऊन नाहीत काढले. जाय व तिकडे, मग आता मी कटोराभर दाणे काढले. आई बाई या तुरीच्या शेंगा आल्या की निरा तुरीच्या शेंगाचीच भाजी करते. सकाळून पतली संध्याकाळी घट, संध्याकाळी घट, सकाळून पतली. काय बाई निरा इटली मी तर तुरीच्या शेंगायचे दाण्याची भाजी खाऊ खाऊ आणि दाणे काढू काढू त्याची बी शकट आली. जरसं पुस्तक हाताच्या बाजूला ठेवलं की आई म्हणते पिंके अभ्यास झाला का वा, दाणे काढव बाई तेवढे तुरीचे भाजी करतो. काय रे बाबू काय म्हणता, एवढे मोठे दिले ना तुला खाऊ खायला दिला ना, तुला आवडतात ना पोंगे खायले? <laughs> मला भाऊ माझ्यासारखाच आहे, मला पोंगे खायला आवडतात, मला भावाला पोंगे खायला आवडतात. खाणं मग आता मुकाट्यानं. मी घेऊ घेऊ का बाबू, एक देतो का मले? ना ना एक देत नाही. आ मस्त दिले, आई तर तुला एक पोंगा देते. आ ताट भरून दिला ना तुला, तरी बी मला एक देत नाहीस का?
दे ना मला एक. ऐ ना. असं बदमाश, थांब, तुला आई एक पोंगा देते ना तेच बोर आहे. हा, बे एवढे ताटभर पोंगे दिले तुले, हा एक पोंगा देत नाहीस मले. हा लपून ठेवून राहिला ताट माग आहे ना. थांब रे तू, आता देतो तुले मी. हा बदमाश बदमाश आहे, एक पोंगा देत नाही मले. दीदी आहे ना मी तुझी? हे नाही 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 नाही. हं? दीदी नाही, दीदी नाही मी तुझी पोंगेसाठी. हा थांब तू बदमाश, पोंगेसाठी म्हणता दीदी नाही. हा मूर्ख, दीदी आहे ना मी तुझी, मी घेत नाही तुझे पोंगे, मीच दिले ना, मग मी काय घेणार आहो? घे पुढे घे ताट, खाय तू, मला पाहिजे नाही. पण असं म्हणायचं नाही हा दीदी नाही म्हणून, मी दीदी आहे ना तुझी. दीदी दीदी <laughs> हा दीदी आहे मी. शिवमची दीदी कोणती आहे? दीदी दीदी. <laughs> माझ्या गुणाचा चकुला. खाय खाय पोंगे, मी काम करतो. हा आपली आई येते ना मग, मग आपली आई आली की मग मग काम नाही झाले तर आई बोलीन ना. आजी कुठे गेली काय माहिती.
पिंके माय कुठे गेले बा? पिंके बाबू निजला का वा?
आजी
का वा माय, ओ my bye bye bye, ताटभर पोंगे त्याला दिले का?
अहो आजी मॅच दिले ना त्याले, खाऊ दे, त्याला आवडतात.
अ, आवडतात म्हणजे का मेटायस का? अ, मै मै करीन ना त्याले, जीव मै करीन ना लेकराचं, एवढं मोठं देत असत का त्याले? अन तो का खाते काय? अर्धे नासनूस करते. दे बाबू, दे एक एक देतो मी बाबूले, दे माझोर ते. अ, देतो ना मी, देतो ना तुले, एक देतो ना, दे एवढे घेऊन ये बापा, पोट दुखते.
अहो आजी खाऊ दे ना, घेऊ नको, तू रडते ना. मलाच तरी दिला त्यांनी एकही पोंगा. राहू दे, राहू दे, खाऊ दे, कर दे नाश केला तो.
नाही वा, का मॅट झाली का? नास केले तर तो काय चुरा करते, एक खाते दोन फेकते, का चुरा करते तो? अन एवढे खाणं का त्याला साजरा आहे का? लेकराला एवढे देत असतात का? तेलगट होय ना ते. भात देत, भात बाबू, भात तर देतो मी तुला, हा, भाता भाता खाते ना बाबू?
अहो आजी राहू दे ना, मग रडते ना तो, राहू दे ना, खाऊ दे ना, काही होत नाही ना.
ठीक आहे, तुलेच डोकसं नाही ना, दिलं एवढं मोठं ताट लेकराच्या पुढे मांडून, त्याला काय कळती? आ मै मै झालं, वांती झाली लेकराले समजणार आहे का? आ बाबू मी देतो ना तुले, देतो ना, ए हातात देतो मी बाबूले, दे बरं. ते बाय आकू आला, आकू बाई दस्ती बाई, आता नेलं बाई, नेलं आकून नेले. हॅलो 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 पिंके, पाय हो पाय हो, कुठे नेलं आकून? तर बाबूचे पोंगे नेले बाई आकून.
हा म्हटलं मामीजी, मी बोलतो.
अ, हॅलो हॅलो, ह- अ, ज- जवळ ब- ब- मॅच लावता जवळ बा फोन. हा तिनं नव्हता लावला बरं, तिनं नाही लावला, मॅच लावला. म्या फक्त एवढ्याला लावता की बापा कसं काय हाय विचारायले. म्या लावता, पद्मान नाही लावला बरं, देवाची शपथ पद्मान नाही लावला. तिला काही म्हणसान नाही तर मॅच लावला बापा. तर ते काय करावं बापा, ते नाही म्हणते मले, ते नाही म्हणे म्हणे आई लावत नको जात जाऊ म्हणे मला फोन. पण जवळ बा लावल्याशिवाय गमतच नाही काही म्हणा तुम्ही आता. हं? एवढा एवढा शब्द ऐकला पोरीचा की आई मी खूप मस्त मस्त हाव, सुखात हाव, बस तेवढंच ऐकायसाठी लावतो बापा फोन मी फक्त.
हॅलो मामीजी, मग काय काय लावला तर काय झालं? हा <laughs> लावत जा. त्या दिवशी मी पद्माली सांगितलं, फोन लावायला नाही नाही ना बा माली. हा बोला, काय म्हणते तुमची तब्येत?
हा तब्येत तब्येत लय साजरी. <laughs> तब्येत लय काय झालं, तब्येत मस्त आहे. <laughs> तुमचं कसं आहे? ड्युटी गिवटी कशी चालू आहे? गा गावाले आई बाबा आई बाबाची तब्येत गिब्येत साजरा आहे सारं? रश्मीले पोरगी झाली म्हणे, पद्मानं चांगलं होतं म्हणे, साजरं झालं म्हणे, नॉर्मल झाली, मस्त झालं.
हो, पोरगी झाली तिले. <laughs> तिच्याच घरी आहे ते. आई आहे ना, आई तिच्याच घरी थांबली. मग तिच्या घरच्या लोकांनी तिकडेच नेलं. ते ते तिकडचे डॉक्टरची ते ते मोठे लेकरं आहेत की नाही, त्याची ट्रीटमेंट आहे, चाइल्ड स्पेशालिस्ट आहे त्याच्या इकडचा कोणी. तर तीच या बाईली आपल्या लसा गिसा देणं आहे ते. तर मग त्यानं म्हटलं की तर तीच ठेवतो आम्ही काही दिवस. मग आई थांबली तर ती हं. आता घेऊन येईन आई चार पाच दिवसानं, जसं पाण्यात घातलं की तिची सासू म्हणते ते पाण्यात घालू, मग घेऊन जा.
असं का? <laughs> फार सुद्धा फार लय साजरे लोक आहेत बापा. हो लय साजरे लोक आहेत बरं रश्मीबाईच्या घरचे. हो लय चांगले. <laughs> आई बाबाची तब्येत चांगली आहे नाही?
हो हो, चांगलं आहे, त्याचंही चांगलं आहे. अं, बरं करत जा फोन. हा, फोन करायला काही नाही. अं, ते आता कसं <laughs> अं, जाऊ द्या आता. हं, तब्येतीची काळजी घेत जा. हा, बरं ठीक आहे, बोला मग पद्मा संग.
हा काय बोलली ना आता. <laughs> आता तुम्ही आले हापिसातून तर काय चहा ठेवत असेल ते. काही नाही, सगळं सगळे मजेत मजेत राहा, मजेत राहा, बाकी काही नाही. पाहिजा पद्माले जसं समजून घ्या. नाही तशी तशी आता ते चुकणार नाही, पण तरी बी <laughs> तुम्ही समजदार हा माय, हा तुम्ही समजदार हा जावई बा, काही सांगा लागत नाही तुम्हाला. चुका आमच्यात झाल्या पण चुका पोटात घाला म्हणलं, एवढंच एका मायचं सांगणं, दुसरं काही नाही बापा. हा लेक दिली तुम्हाला, आता ते तुमचीच झाली, कशी वागवा, हा चांगली वागवा का खराब वागवा. पण माई लेक साजरीच आहे बरं, माई लेक साजरीच आहे, पण जराशी का आता ते जराशी का आता ते चुकलीच. हा पण तुमचं काही तुमचं काही अहित नाही करत बरं, हित आहे तिले तुमची. हो काळजी आहे, हो काळजी आहे तिले. पैसा पैशाचं जसं केलं तिनं नुकसान, पण पैसा निघते भरून. हा कमावता बापा तुम्ही. हा सुखात ठेवा मा पोरीले. ठेवतो फोन. हा ठेवतो फोन.
हो ठेवा, काळजी नका करू तुमच्या पोरीची. हं,
का काय झालं? आई काय म्हणलं? आईला आनंद झाला आहे ना तुम्ही म्हटलं तर. तुम्ही कोण नाराज झाले? आई काय बोलली शेवटी? काही सांगितलं? आई आईची तब्येत नाही का बरोबर?
नाही नाही नाराज नाही हो, तब्येत चांगली आहे तुला याची, तब्येत चांगली आहे म्हणत ना, नाराज नाही. <laughs> अं, हे घे तुला फोन, दे बरं चहा की कर काही. लेकर आले नाहीत का आज अजून?
सहाच तर वाजले, पोरं आठ वाजता येतात ना. लक्ष नाही का तुमचं? तुम्ही बोलले आईसोबत, आईला चांगलं वाटलं हो. Thank you हा, thank you.
अं, बरं ठीक, कर चहा. पाय लेक हिच्या मायले खराब वाटते. खरंच आहे, आपली लेक बाय आहे, लोकांच्या घरी जाईन तर आपली असंच मन दुखीन. पण आता कठोर जर वागलं नाही तर हे तर मला इकून खातात. कठोर वागलं तर आपलंच मन दुखते. चांगल्या माणसाचं मरणच आहे लेक.
<laughs> आईसोबत बोलली, आता आईला लय चांगलं वाटेल. आता लावत जाईन मी मला आईले फोन. हे म्हणतात ना आईले लावत जाय, आईले लावत जाईन मी फोन, बोलत जाईन मग आई संग. बरं झालं बाई बोलले, चांगले बोलले. मला तर वाटलं काय माहित काय म्हणतात तो. लय वेळ बोलले आईसोबत. <laughs> बाबा, पिंकीचे बाबा, बाबा अति आणून ठेवा म्हणलं ते समदे. हा अति आणून ठेवा, बरोबर आहे, खिडकीला लावून. हा बरोबर राहते.
हा ना, मग मी तुला अतिच तर म्हणू गोष्ट नाही, ते तिकडल्या घरात ठेवा तिकडल्या घरात ठेवा, अति पद्धतशीर राहते. हे बा याच्यावर ना एखादं चादर गिदर आणून टाकून दे, म्हणजे वातड होणार नाही.
चादर काय आले बा, आता सकाळी सकाळून नेताच ना. हा हे रंगीत पोंगावाला तर न्यास लागते ना सकाळी सकाळून, मग काल चादर टाका लागते रातभरासाठी. आता काका पावसाळा आहे का, हे वाताय होतीन म्हणून.
सकाळी नाही, परवाच्या दिवशी जा लागते, तू ऐकत जाय. परवाच्या दिवशी न्या लागते ते चादर झाकून ठेव. तर चादर टाकल्यानं का हो? चादर नाही का तुझ्या जवळ?
हाय ना, टाकतो ना मग चादर टाकायला काय मी म्हणू सकाळी सकाळून न्या लागते म्हणून म्हणलं. बरं टाकतो. बरं ते लाईनी लाईनी आपण पन्न्या भरल्या ते कुठे ठेवलं मग? ते बी आणून ठेवा ना एकाच जागी. तिकडे मग बाबू भल्लं ध्यान ठेवा लागते, जातेच मग त्याच्यावर लागे. असं वाटते एका झापीत तर सारा चुरा करते, लेकराला काय कळते.
अं, आणतो ती राहू दे ना, आता सकाळी जाईन ना मी बाईच्या गावात जातो, बाईची भेट होते. हा आणि जरा आता गावोगावी चक्रा मारल्या तर जरा लोकांना माहित पडते येते म्हणून. आता म्हणता म्हणता बंद झाल्याच्या नंतर जरा आता गिराईकही जरा नवीन जोडा लागतील ना आपल्याला.
सतुबाईच्या गावात चालले का? बरं बरं. हे बा सतुबाईला सांग जा बरं हा की ते मंदाचं ब्लाऊज सतुबाईच्या ह्याच्यात गेलं वाटते बाई त्या रोजी. ते दिवाळीच्या बाबती मंदाचा फोन आलता, तर ती राहिलं होतं ती राहिलं, म्या ती नाही राहिलं बाई हो. मग म्हणे म्या आशा ताईलाही विचारलं, त्याच्या ह्याच्यात नाही गेलं. त्या म्हटलं बाई सतुबाईच्या ह्याच्यात गेलं असेल तर काय सांगा. तर बा तुम्ही चाललेच ते विचारता बरं तेवढं मग. हा
काही सांगत राहता बा मले. ते फोन करतो हजार खेप तर ता वक्ती कोण नाही विचारत. काही मॅटासारख्या गोष्टी सांगते ते विचारतो तू झालं काय आहे तर. मी नाही विचारत विचारत ते फोन करतो तर फोनवर विचारायला काय होतं तुले? आणि ते पोरगी तर दिवाळीपासून जो काय आता लोक त्या पोरीला चेवायला काय.
आता का तिच्याजवळ एकच ब्लाऊज आहे का म्हणून तिला घालायला काही नाही तर तिला याद आली. अं, साडीवरचं मॅचिंग आहे म्हणे कोण्या नव्या साडीवरचं दिवाळीच्या बाबतीत राहिलं म्हणे होती. आणि तेवढं पुसलं तर लयच या माणसाला तर भल्लं नाही दर्शक नाही चालत. राहू द्या, फोन आला की येत नाही राहत ना मग. फोन करायच्या आधी भावशी येत राहते आणि फोन आला की मग ध्यानात नाही येत नाही विचारणं राहतेच ती. आता आण्यास करणार आठवलं म्हणून म्हटलं विचार जा बाईले, राहू दे.
ह ते तू करजो सात हजार घंटे फोन लावते, याले लावू दे त्याले लावू दे, कामाच्या गोष्टी बोलत नाही. दे चहा करून दे मले.
किती चहा पिते काय सांगा बाई हा माणूस तिरा चहा चहा चहा.
ह ठेव शिंकलभर चहा ठेव, दिवाचा घ्या वाटते ना हो. राहू दे मामीजी चहा करा बरं, हे तुमच्या पोरीच्या चहा करणे जीवार येते.
हा करा मामा जोड करा नाही करा माले. हा मी मा चहा करून जीवार येते. कर व मा कर त्याच्यासाठी चहा, आणि तुलाही कर, तुलाही लागते माय दिवसभर चहा. तुम्ही सासरे आणि जवाई सारखेच झाले बाई हो. हा दोघांनी चहा पाहिजे, किती चहा पिता काय सांगा. ते कर तू, तुलाही कर आणि त्यालाही दे चहा. मामाजीले पूछ जावा मा, मामाजीले पूछ चहा घेतात का तर. चल माय याच्यावर चादर आणून टाकू का. नाही आलं बाई सकाळ सकाळूनच नेतात म्हणून आज माय सांग कंबळलं सारखं नाही केलं, एका दिवशी तळलं एवढं. आणि आता म्हणते माणूस सकाळी नाही परवाच्या दिवशी न्या लागते. आणि मी म्हणून बाई सकाळ सकाळूनच ऑर्डर द्या न्या लागते, हे झालं पाहिजे कम्प्लीट. मी बसली माय सकाळपासून तो येत सारं कंबळलं दुखून राहिलं माय बाई. चादर टाकतो आता याच्यावर आणि अंग टाकतो आता, जाय तिकडे. मला कशी कंबर दुखून राहिली बसू बसू.